जय श्रीराम. Ogale Fitness Coachमध्ये हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज मी या विषयाबद्दल बोलणार आहे की तुम्हाला लवकर झटपट तुमचं पोट जर कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण बघा. भरपूर जणांना त्रास असतो, त्यांचं लिमिटेड जेवण असतं, व्यायामसुद्धा करतात, पण पोट त्यांचं लवकर काही कमी होत नाही. तर मित्रांनो, याला एक कारण असतं, तुम्ही डिसिप्लिनमध्ये राहत नसतात. कुठेही काही गेले, तुमची जी रुटीन असते ना ती तुम्ही चुकवून घेत असतात. प्रॉपर तुमचं न्यूट्रिशन नसतं, कुठल्याही प्रकारचा डाएट घेत नाही, कुठल्या प्रकारचं तुम्ही प्रोटीन घेत नाही, कुठलाही मायक्रोन्युट्रियंट्स तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये टाकत नाही. त्यामुळे या गोष्टी साहजिक आहे की लवकर पोट काय कमी होणार नाही. आणि त्यानंतर तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रोडक्टमध्ये पडत असतात, लोकांच्या सांगण्यावर जात असतात की हे घे, हे घेतलं की ते होईल, ते घेतलं का ते होईल. मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही सोडून द्या, कारण की एक आहे, तुम्ही जेवढं प्रॉपर न्यूट्रिशनमध्ये तुम्ही भर टाकणार, प्रॉपर वर्कआउट करणार तर रिझल्ट नक्की. पण मी तुम्हाला आज एक अशी गोष्ट सांगणार आहे की ती केल्याने तुम्हाला कमीत कमी 3 महिन्यात, लगेच 10, 12, 20 दिवसात, महिन्याभरात नाही, पण 3 महिन्यात कंटिन्यू जर ठेवलं तर तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे. तो विषय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही डेली जेवण करतात, बरोबर आहे. भरपूर जण काय करतात माहिती का, सकाळी उठतात, वॉकिंगला जातात, वॉकिंग करतात, तरी काही रिझल्ट येत नाही, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला एक सांगतोय, कोणाच्याही सांगण्यावरून काही प्रोडक्ट घेऊ नका. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, एकदम सिम्पल आहे. तुम्ही डाएट वगैरे करता, वर्कआउट करता, सर्व गोष्टी बरोबर करतात, पण एक गोष्ट करत नाही. तर तुम्हाला आजपासून ती सुरुवात करून द्यायची. येत्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट येईल. म्हणजे 90 दिवसाचे चॅलेंज ठेवून ठेवायचं आहे आणि 90 दिवसाच्या चॅलेंजमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहे. तर मित्रांनो, काय एकदम हार्ड नाही, एकदम सिम्पल आहे. तुम्ही रेग्युलरसुद्धा करतात, पण तुम्ही प्रॉपर कशा पद्धतीने करायचे हे तुम्हाला माहिती नाही, तर हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, एकदम सिम्पल आहे. जसं तुमचं जेवण होतं ना, जेवण झाल्यावर थोडं 10 ते 15 मिनिटानंतर तुम्हाला 30 मिनिट, किती 30 मिनिट तुम्हाला वॉकिंग करायची. पण वॉकिंग कशी, तुमचे एक चुकत असतं सर्वांचं, मी भरपूर जणांचं बघितलं आहे, एक लक्ष दिलं आहे की जेवण झाल्यावर सर्वजण स्पीड वॉकिंग करतात, म्हणजे एकदम जोरात चालतात. तर तुम्हाला जोरात चालायचं नाही आहे, कारण की तुमच्या पोटामध्ये ऑलरेडी ते जेवण असतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, एक नॉर्मल वॉकिंग ठेवायचं. आपण जे रेग्युलर चालतो ना त्या पद्धतीने चालायचं. पण लक्षात ठेवा, जसं तुम्ही स्टार्ट केलं ना तर तुम्हाला कंटिन्यू 30 मिनिटपर्यंत ते वॉकिंग करायची. तुम्हाला मध्ये कोणीही भेटो तो कुठे थांबायचे नाही, त्या व्यक्तीला सांगून द्यायच्या नंतर भेट. एक मोबाईलमध्ये टायमर लावून घ्यायचा की जसं जिथून स्टार्ट केलं तिथून 30 मिनिट होईपर्यंत तुम्हाला कंटिन्यू वॉकिंग करायची, नॉर्मल वॉकिंग करायची, काहीच नाही कोण, आणि कुठेही स्टॉप घ्यायचा नाही. 30 मिनिट झाल्यावर स्टॉप घ्यायचा आहे. हे जर तुम्ही 3 महिने केलं ना मित्रांनो, तर तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे आणि तुमचं पोट हे लवकरात लवकर कमी होणार आहे. कारण की या गोष्टी मी ज्या व्यक्तींना, माझे ऑनलाईन क्लायंट असो, ऑफलाईन क्लायंट असो, मी त्यांना ह्या गोष्टी सांगितलेल्या आणि त्यांना रिझल्ट आलेले मित्रांनो. आणि हे लाईव्ह रिझल्ट आहे म्हणून तुम्हाला सांगतोय, हे गुप्त आहे, हे कोणी सांगत नाही. तर तुम्हाला मी एक सांगतो, एक सर्टिफाईड ट्रेनरच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जेवण झाल्यावर नॉर्मल वॉकिंग ही 30 मिनिट करायची, कुठेही स्टॉप न घेता. जसं एक एक सेकंद, पहिल्या सेकंदपासून चालू झालं तर 30 सेकंदपर्यंत, 30 मिनिट होईपर्यंत तुम्हाला कंटिन्यू वॉकिंग करायची, नॉर्मल वॉकिंग करायची. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, 3 महिन्यामध्ये तुम्हाला 100% तुमचं पोट हे कमी होईल. तर मित्रांनो, हा विषय होता. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. जय श्रीराम.